वर्षभरासाठी लिंबू मिरचीचं लोणचं तयार करण्यासाठी घेतलेल्या साहित्याचं जर योग्य प्रमाण असेल तर तुम्ही बनवलेलं लोणचं अजिबात खराब होणार नाही. आज आपण अर्धा किलो मिरची आणि अर्धा किलो लिंबापासून अचूक प्रमाणात हे लोणचं तयार करतोय. मग लोणच्याला बुरशी येऊ नये, लोणचं खराब होऊ नये म्हणून काय करायचं किंवा लोणचं कसं स्टोअर करायचं, छोट्या छोट्या टिप्ससहित मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. त्याच्यामुळे कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या पद्धतीनं हे लोणचं तुम्ही एकदा नक्की करून पहा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी SangitasCookingCorner या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मी इथे लिंबू मिरचीचं लोणचं तयार करण्यासाठी अर्धा किलो लिंबू आणि अर्धा किलो इथं मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या धुवत असताना सुरुवातीलाच ह्याची देठं काढू नका. देठ न काढताच मिरच्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि पंख्याखाली जवळजवळ अर्ध्या पाऊण तासासाठी व्यवस्थित असं आपल्याला हे सुकवून घ्यायचं आहे. जोपर्यंत ह्याच्यामधलं पाणी सुकत नाही तोपर्यंत ह्या व्यवस्थित सुकवून घ्यायच्या. तुम्ही फडक्यानं पुसून घेतल्या तरी पण चालतील. फडक्याने पुसून घ्या आणि व्यवस्थित पंख्याखाली ह्या अर्ध्या तासासाठी सुकवू द्या. तर ह्या मिरच्या आपल्याला देठासकटच व्यवस्थित धुवून घ्यायच्या आहेत. देठ काढून जर तुम्ही मिरच्या धुतल्या तर ह्याच्यामध्ये पाणी राहतं आणि वर्षभरासाठी बनवलेलं लोणचं लवकर खराब होतं. आता लिंब घेताना अशी पातळ सालीची लिंब आपल्याला इथं घ्यायची आहेत, कारण पातळ सालीच्या लिंबांमध्ये रस भरपूर असतो. शिवाय ही लिंब आहेत ती लवकर मुरली जातात आणि कडवट कमी लागतात. जाड सालीची जर तुम्ही लिंब घेतलीत ना तर ती चवीला कडवट लागतात आणि ती मुरायला भरपूर वेळ जातो. तर लिंब आणि मिरच्या आपण घेतलेल्या आहेत. आता मिरच्यांमध्ये असे तुकडे असतात, बऱ्याच वेळेला खराब मिरच्या असतात, असे छोटे छोटे तुकडे असतात, ते सुरुवातीलाच आपल्याला काढून घ्यायचं आहे. कारण असे जर तुकड्यांमध्ये जर तुम्ही मिरची वापरली तर बऱ्याच वेळेला काय होतं, ह्याच्यामध्ये पाणी राहतं आणि त्याच्यामुळे पण हे बनवलेलं लोणचं आहे ते लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे देठ असलेल्याच मिरच्या आपल्याला इथं वापरायच्या आहेत. आता कट करत असताना सुरीच्या साह्याने किंवा कैचीच्या साह्याने तुम्हाला ज्या ज्या ह्याने योग्य वाटते त्या ह्याने तुम्ही ह्या मिरच्या आहेत त्या कट करून घ्या. मी सगळ्या मिरच्या कैचीनेच कट करून घेतल्या, क्रॉस कट करून अशा घेतलेल्या आहेत. क्रॉस कट केल्या ना की व्यवस्थित मसाला आतपर्यंत जातो आणि मिरच्या लवकर तयार होतात, मुरल्या जातात लवकर. त्याच्यामुळे असा क्रॉस कट मी करून घेतलेल्या आहेत. आता ह्याची देठं पण मी काढून घेतलेली आहेत, म्हणजे देठांसकट ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर देठं नको असतील तर व्यवस्थित मिरची सुकवल्यानंतर त्याची देठं काढून घ्या. आता लिंबू मी मोठ्या साईजमध्ये इथं घेतलेले आहे, त्याच्यामुळे ह्याच्या 3 फोडी करणार आहे. तुम्ही पण जर छोटी लिंब असतील तर 4 फोडी करा, मोठी लिंब असतील तर जवळजवळ 6 ते 7 फोडी ह्याच्या होतात. छोट्या आकारामध्ये शक्यतो ह्या लिंबाच्या फोडी ठेवा, कारण बऱ्याच वेळेला काय होतं, लिंबू आपण ज्या वेळेला खायला घेतो तेव्हा अर्धं खातो आणि अर्धं टाकून देतो, त्याच्यामुळे वेस्ट जाऊ नये म्हणून छोट्या आकारामध्येच ह्या लिंबाच्या फोडी तुम्ही करून घ्या.
तर सगळ्या व्यवस्थित आपण लिंबू आणि मिरची व्यवस्थित कट करून घेतली. लिंबांमधल्या ज्या बिया आहेत त्या व्यवस्थित अशा काढून घेतलेल्या आहेत, कारण बिया जर राहिल्या ना तर त्याचा कडवटपणा ह्या लोणच्यामध्ये उतरतो. त्याच्यामुळे पूर्णपणे बिया आपल्याला लिंबामधल्या काढून घ्यायच्या आहेत. तर व्यवस्थित सगळं कट करून झालेलं आहे. आता मसाला कोणता कोणता घेतलाय आणि तो किती प्रमाणात घेतलाय ते आपण पाहूया. ग्रॅमचं प्रमाण आणि वाटीचं प्रमाण या दोन्ही प्रमाणात किती साहित्य आपण वापरलेलं आहे ते मी तुम्हाला सांगते. तर एक वाटीभर इथं मी मोहरीची डाळ घेतलेली आहे. आता ह्याचं वजनी प्रमाण म्हणाल तर 100 ग्रॅम एवढी डाळ आपण इथं वापरलेली आहे. आता बऱ्याच वेळेला काय होतं, लोणचं आपण तयार करतो पण त्याच्यामध्ये मसाला कमी पडतो. तर बऱ्याच जणांना फोडी खाण्याऐवजी मसालाच भरपूर आवडतं. जर तुम्हाला लोणच्यामध्ये असा रसरसलेला मसाला हवा असेल, मस्त चटकदार मसाला जर तुम्हाला जास्तीचा हवा असेल तर मात्र तुम्ही जी आपण डाळ वापरलेली आहे ती 100 ग्रॅम प्रमाणात मी इथं घेतली होती, पण तुम्ही 150 ग्रॅम प्रमाणात इथं घेऊ शकता. तर मी पण 150 ग्रॅम प्रमाणातच इथं डाळ वापरलेली आहे. तुम्हाला जर जास्त मसाला नको असेल तर मात्र तुम्ही जी आपण डाळ वापरलेली आहे ती 100 ग्रॅम घ्या, म्हणजे सपाट वाटी तुम्ही इथं घेऊ शकता. त्याच्यानंतर अर्धी वाटी आपल्याला इथं मीठ घ्यायचं आहे. मिठाचं वजनी प्रमाण आहे 150 ग्रॅम. त्याच्यानंतर धने घेतलेले आहेत 25 ग्रॅम. त्याच्यानंतर जी बडीशेप आपण वापरलेली आहे ते कच्च्या बडीशेपचा आपल्याला इथं वापर करायचा आहे. तर 25 ग्रॅम प्रमाणात आपण ही बडीशेप घेतलेली आहे. आता घेतलेलं साहित्य कोणत्या पण एका वाटीनं मोजून घ्या. जी आमटीची वाटी असते ना तीच मी इथं वापरलेली आहे. त्याच्यानंतर ज्या मेथ्या आपण इथं वापरलेल्या आहेत त्या वजन न करता चमच्यानीच आपण इथं मोजून घेतल्या. जो पोह्यांचा चमचा असतो ना ते 2 चमचे भरतील एवढी मेथीदाणा आपण इथं घेतलेला आहे. तुम्ही 1 चमचाभर जरी घेतल्यात ना तरी पण चालेल, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं कमी जास्त करून घ्या. त्याच्यानंतर कश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे 2 चमचे, फक्त कलरसाठी आपण ही पावडर वापरणार आहोत. त्याच्यानंतर मिरं घेतलेला आहे अर्धा चमचा, लवंग आपण इथं घेतलेले आहे अर्धा चमचा. त्याच्यानंतर जो हिंग आपण घातलेला आहे तो 1 चमचाभर आपण इथं घालणार आहोत. हिंग तुम्ही कोणत्याही क्वालिटीचा वापरू शकता. त्याच्यानंतर मगाशी मी हळद तुम्हाला दाखवायला मसाल्यांमध्ये विसरले होते, तर 1.5 चमचाभर मी इथं हळद घेतलेली आहे. हळदीचं प्रमाण पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त करून घ्या. तर हे सगळं साहित्य आहे, सगळे मसाले आहेत ते हलकेशा आपण कढईमध्ये थोडेसे गरम करून घेऊया, कारण बऱ्याच वेळेला काय होतं मसाल्यांमध्ये मॉइश्चर राहतं, शक्यतो मीठ आहे ते बऱ्यापैकी म्हणजे बऱ्याच वेळेला ओलसर राहतं. तर मीठ आपण सुरुवातीला थोडंसं गरम करून घेऊया. हे मसाले जास्त लालसर होईपर्यंत किंवा ह्याचा सुगंध येईपर्यंत अजिबात न भाजता हलकेसे आपण फक्त ह्याच्यामधला ओलसरपणा जाईपर्यंतच हे गरम करून घेऊया. तर मीठ भाजून घेतलेलं आहे. त्याच कढईमध्ये धणं, बडीशेप जे मसाले आपण इथं वापरलेले आहेत म्हणजे लवंग आहे, मिरं आहे, त्याचबरोबर ज्या मेथ्या आपण इथं घेतलेल्या आहेत त्या आपण एकत्र सगळं हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. आता मेथी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. जास्त झाली तर लोणचं आहे ते थोडंसं कडवट लागू शकतं, त्याच्यामुळे एक जरी चमचा तुम्ही इथं वापरलीत ना तरी पण चालेल. तर हलकंसं हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. एका प्लेटमध्ये मी इथं काढून घेतलं.
लोणच्यामध्ये मसाला जर व्यवस्थित असेल ना तर तुमचं लोणचं आहे ते अजिबात खराब होतं नाही, व्यवस्थित हे तयार होतं. तर जी आपण मोहरीची डाळ घेतलेली आहे ती पण व्यवस्थित मी भाजून घेतलेली आहे. भाजून म्हणजे थोडीशी गरम करून घेतली. मोहरीच्या डाळीमधली थोडीशी मोहरीची डाळ मी बाजूला काढून ठेवलेली आहे अर्धी वाटीभर. आणि हे जे सगळं मसाला आहे तो आता आपण मिक्सरमधून हलकासा बारीक करून घेऊया. आता हे जे मिक्सरचं भांडं आहे ते व्यवस्थित सुकवून मी घेतलेलं आहे. लोणचं बनवण्यासाठी कोणतंही भांडं घेत असाल किंवा हाताने जर हात असतील तर ते व्यवस्थित सुकवून कोरडे करून घ्या. ओलसर अजिबात आपल्याला इथं हात किंवा भांडं घ्यायचं नाही. तर व्यवस्थित आपण हे हलकंसं जाडसर वाटून घेऊया. म्हणजे रवाळ असं आपल्याला फक्त काढायचं आहे, जास्त पण ह्याची पावडर तयार करायची नाही, कारण लोणच्यामध्ये हे थोडंसं जाडसर असेल ना तर तो मसाला दिसायलाही छान दिसतो आणि चवीला पण छान लागतो. तर ही मोहरीची डाळ मी थोडीशी बाजूला काढून घेतली. अख्खी मोहरी लोणच्यामध्ये दिसायला छान दिसते. तर आता हे सगळं साहित्य आपलं बारीक करून झालेलं आहे. आता गॅसवरती मी जवळजवळ 350 ग्रॅम एवढं इथं तेल आहे ते गरम करायला ठेवलं. कडकडीत गरम करून घेतलं आणि ह्या एका बाउलमध्ये मी इथं काढून घेतलेलं आहे. सुरुवातीला तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि तेलाचं थोडंसं टेम्परेचर कमी झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. तर सगळ्यात अगोदर मी इथं एक चमचाभर हिंग घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता हिंग टाकल्यानंतर लगेच याला फेस आला नाही, थोड्याशा वेळाने हे मिक्स तेलामध्ये टाकल्यानंतर ह्याला फेस आला. तर एवढं टेम्परेचर आपल्याला इथं ठेवायचं आहे. त्याच्यानंतर जी आपण काश्मीरी मिरची पावडर घेतली होती, हळद घेतली होती, ते आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. जर कडकडीत तेलामध्ये तुम्ही हे मसाले टाकले तर ते पटकन करपून जातील, कारण तेलाचं टेम्परेचर लवकर थंड होत नाही. तर व्यवस्थित आपल्याला थोडंसं टेम्परेचर कमी झाल्यानंतरच हे मसाले आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आता मिक्सरमधून जो आपण थोडासा जाडसर मसाला बारीक केला होता तो पण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. जी मोहरीची डाळ मी इथं काढली होती ती पण मी ह्याच्यामध्येच घालून घेते. तर व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊया. लोणचं बनवायला अतिशय सोपं आहे. थोडीशी तुम्ही काळजी घेतलीत ना तर तुम्ही बनवलेलं लोणचं आहे ते वर्षभरासाठी स्टोअर करून तुम्ही ठेवू शकता, अजिबात ते खराब होत नाही. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित घट्टसर आपलं हे मसाला आहे तो तयार झालेला आहे. आता आपण इथं 350 ग्रॅम एवढं इथं तेल वापरलेलं आहे. शक्यतो आपल्याला ह्याच्यापेक्षा थोडंसं जास्त लागू शकतं, तर नंतर मी तुम्हाला किती घेतलेलं आहे ते सांगते. तर एका भांड्यामध्ये हे मी सगळ्या लिंबाच्या फोडी आणि मिरच्या ज्या आपण कट केलेल्या होत्या त्या काढून घेतल्या. भांडं क्लीन कोरडं असावं. आता हे जे आपण साहित्य घेतोय, भांडी घेतोय, तो कोणत्याही मेटलचं तुम्ही इथं वापरू नका. शक्यतो स्टीलच्या भांड्यामध्येच हे तुम्ही किंवा काचेचं जर तुमच्याकडं मोठंसं भांडं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही हे मिक्स करायला घ्या. तर मीठ आपण जे घेतलं होतं ते मी इथं टाकून घेतलं आणि हा मसाला आहे तो पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्या लिंबाच्या फोडींमध्ये मिरच्यांमध्ये मिक्स करायचा आहे. अजिबात कोमट किंवा हलकासा गरम किंवा जास्त गरम अजिबात न टाकता पूर्णपणे थंड करून घ्यायचा आणि नंतरच आपल्याला ह्या मिरच्यांच्या फोडींमध्ये मिरच्यांमध्ये आणि या लिंबाच्या फोडींमध्ये मिक्स करायचा आहे. अजिबात कोमट इथं तुम्ही हा मसाला आहे तो ह्याच्यामध्ये घालू नका. व्यवस्थित मसाला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता जे तेलाचं प्रमाण आहे, मसाल्यांचं प्रमाण आहे ते अगदी बरोबर आहे. अजिबात ह्याच्यामध्ये कमी मसाला झालेला नाही. त्याच वेळेला काय होतं, लोणचं बनवल्यानंतर फोडी जास्त दिसतात आणि जो मसाला आहे तो कमी पडतो. पण इथं जे आपण साहित्य वापरलेलं आहे, प्रमाण घेतलेलं आहे ते अगदी बरोबर आहे. या अशा पद्धतीनं लोणचं तुम्ही तयार करा, मस्त छान असं लोणचं तुमचं तयार होईल. तर व्यवस्थित हलवून झालेलं आहे. आता हे आपल्याला रात्रभर हे असंच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण भरणीमध्ये हे पॅक करून घेऊया. तर ठेवत असताना पण व्यवस्थित हवा बंद त्याला झाकण लावायचं. जर झाकण व्यवस्थित नसेल तर तुम्ही एखाद्या प्लास्टिकच्या पेपरनी व्यवस्थित असं ह्याला कव्हर करून घ्या आणि पूर्ण रात्रभर हे अशा ठिकाणी ठेवा की जिथे अजिबात पाण्याचा हात लागणार नाही, अशा ठिकाणी हे ठेवा. तर दुसऱ्या दिवशी मी हे तुम्हाला खोलून दाखवते. झाकण काढल्यानंतर मी थोडीशी ह्याला प्लास्टिकचा व्यवस्थित असं कव्हर करून घेतलं होतं प्लास्टिकनी. तर हे काढल्यानंतर तुम्ही बघू शकता ह्याला साईडून तेल सुटलेलं आहे. हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तर मिक्स करत असताना जो आपण चमचा वापरतोय तो पण व्यवस्थित कोरडा असावा, सुका असावा. आता हे मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता छान असं ह्याला तेल सुटलेलं आहे. मस्त रसरशीत आपलं लोणचं आहे ते तयार झालेलं आहे. ½ किलो लिंबू आणि ½ किलो मिरचीपासून आपण हे बनवलंय. आता घेतलेलं साहित्य पण तुम्हाला माहीत आहे. जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा कमी ह्याच्यामध्ये बनवायचं असेल, 1/4 किलो मिरची आणि 1/4 किलो लिंबाचं जर लोणचं बनवायचं असेल तर घेतलेलं साहित्य आहे ना ते अर्धं करा. अर्ध्या ह्याच्यामध्ये तुम्ही हे जे साहित्याचं प्रमाण घ्या आणि नंतर हे लोणचं आहे ते तयार करा. लोणचं स्टोअर करण्यासाठी इथे मी काचेच्या भरणीचा वापर केलेला आहे. तुम्ही कोणत्याही मेटलच्या भांड्याचा इथं वापर करू नका, शक्यतो काचेच्या भरणीचा वापर करा, प्लास्टिक पण शक्यतो वापरू नका. तर इथं मी 2 भरण्या घेतलेल्या आहेत. एका भरणीमध्ये व्यवस्थित असं लोणचं भरून जर शिल्लक राहिलं तर मी दुसरी भरणी इथं यूज करणार आहे. व्यवस्थित क्लीन करून घेतल्या, धुवून घेतल्या आणि 1-2 तासासाठी कडकडीत उन्हामध्ये ह्या मी सुकवून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर उन्हाची सोय नसेल तर मात्र तुम्ही गॅसवरती अशा हलक्याशा गरम करून घ्या, मीडियम आचेवरती गरम करून घ्या. तर निखाऱ्यावरती थोडासा हिंग टाकून अशा पद्धतीनं पण तुम्ही ही भरणी आहे ती निर्जंतुक करू शकता. तर जर उन्हाची सोय असेल तर 2-3 तास कडकडीत उन्हामध्ये तुम्ही ह्या भरण्या सुकवल्या तरी पण चालतील. सुकवून घ्या, व्यवस्थित फडक्याने पुसून घ्या आणि नंतर ह्याच्यामध्ये तुम्ही लोणचं आहे ते भरू शकता. तर अशा पद्धतीनं पण हे लोणचं व्यवस्थित असं टिकलं जातं आणि ह्यानी पण लोणच्याचा सुगंध आहे तो म्हणजे लोणच्याला छान असा सुगंध येतो. तर व्यवस्थित आपलं लोणचं आहे ते आपण भरणीमध्ये भरूया. तर लोणच्याची रेसिपी खूप छान सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेले आहे. एकदा या पद्धतीनं ही लोणचं आहे ते तुम्ही नक्की करून पहा. वर्षभर तुमचं लोणचं आहे ते अजिबात खराब होणार नाही. आता हे लोणचं आपलं व्यवस्थित असं भरणीमध्ये भरून झालेलं आहे. आता हे ताजंच लोणचं आहे त्याच्यामुळे ह्या फोडी मुरायला थोडासा वेळ लागेल. जसं जसं हे लोणचं मुरत जाईल तसं तसं हे खाली भरणीमध्ये असं तळाला बसत जाईल आणि तेल आहे ते असं वरती येतं. तर जर तुम्हाला तेल जर इथं कमी वाटत असेल तर मात्र तुम्ही थोडंसं तेल गरम करा, त्याच्यामध्ये कलर मिरची पावडर टाका, म्हणजे काश्मीरी मिरची पावडर टाका, थोडासा हिंग टाका आणि ते तुम्ही तेल एकदम थंड करून ह्याच्यावरती तुम्ही घालू शकता. असं करायची गरज लागणार नाही, कारण घेतलेलं तेलाचं प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. तर व्यवस्थित आपण ह्या भरणीला झाकण लावूया. आता जे तुम्हाला लोणचं खाण्यासाठी तुम्ही वापरणार आहात ते एका बाजूला काढा आणि ही भरणीला व्यवस्थित असं झाकण लावून द्या. 2-3 दिवस हे लोणचं आहे ते खाली वर करायचं आहे आपल्याला, म्हणजे सगळीकडे मसाले एकसारखे मुरतील आणि लोणचं आहे ते लवकर खाण्यासाठी तयार होईल. तर जवळजवळ 8 एक दिवस हे चांगलं मुरू द्या आणि नंतरच हे लोणचं आहे ते तुम्ही खायला घ्या. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. लोणच्याचे स्टेप बाय स्टेप तुम्ही लोणचं बनवायची जी पद्धत आहे ती फॉलो करा, तुमचं लोणचं अजिबात खराब होणार नाही. तर लोणच्याची जर तुम्हाला ही पद्धत आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर पण शेअर करा.